नगर शहरालगत असलेल्या चांदबिबी महाल वनक्षेत्र परिसरामध्ये आज रात्री 3 ते 4 बिबटे एकाच वेळी फिरताना दिसलेत. नगर शहरातील व्यावसायिक मिलिंद कुलकर्णी हे रात्री आपल्या कुटुंबासह चांदबिबी महाल परिसरात चारचाकी वाहनातून फिरायला गेले होते. त्यावेळी त्यांनी एकाच ठिकाणी 3 ते 4 बिबटे पाहायला मिळाले. त्यांनी या बिबट्यांचं चित्रीकरण देखील केलंय. समाज माध्यमांवरती हे चित्रीकरण चांगलंच व्हायरल होतंय. चांदबिबी महाल वनक्षेत्र परिसरातून पुढे पाथर्डीकडे गर्भगिरी अरण्याचा पट्टा सुरू होतो. पाथर्डीतील वनक्षेत्र परिसरामध्ये बिबट्याचे नागरिकांवरती हल्ले होत आहेत. शिरसाटवाडी परिसरातील 3 बालकांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला आहे. काल भगवानगड परिसर पायथ्याशी असलेल्या बिबट्यानं महिलेवरती हल्ला केला. यात चांदबिबी वनक्षेत्रामध्ये एकाच वेळी 3 बिबटे पाहायला मिळाल्यानंतर खळबळ उडाली आहे. यामुळे आता परिसरामध्ये नागरिकांचं पहाटे फिरणे जाण्यास आणि पायी किंवा दुचाकीवरनं जाऊ नये, रात्रीच्या वेळेस या भागामध्ये संचार टाळावा असं आवाहन वन विभागानं केलं आहे. दरम्यान वन विभागानं उद्यापासून चांदबिबी महाल परिसरातील वनक्षेत्रामध्ये नागरिकांना प्रतिबंध केला आहे. बिनापरवानगी वनक्षेत्रात फिरल्यास संबंधित नागरिकांवरती कारवाई करण्याचा इशाराही वन विभागानं दिला. प्रतिनिधी निलेश आगरकर, न्यूज टुडे 24, अहमदनगर.